अंत्यजा माझी अत्यंत एकात्मघातकी महापापी.
हो, या ठिकाणी तुझ्या हातानं रामा ज्या ठिकाणी अभिषेक म्हणतात ना तुम्ही, मी अभिषेक जर आता करून घेतला का, राज्यावर जर बसलो का, हीनातला हीन जातीमधला मी होईल, अंत्यज होईल, भिकाऱ्यासारखा होईल, असं भरतजी बोलू लागले.
तुझ वाचोनी रघुनाथा राज्याभिषेक ज्यांचे माता, तो महापापी तत्वता सत्य सर्वदा श्रीरामा.
हो हो, हे रामा, तुझ्या वाचून जर अभिषेक केला तर मग तो कसा माणूस होईल? महापापी होईल रामा. कसा महापापी होईल सांगतो. आपल्या शरीरामध्ये रामच नसला बाळूमामाकडे येतो काय आपण? राम एकदा का बाजूला सरकल्यावर लोक लगेच तयारी करतात, सरपण कुठं आहे का बघा आणि याला लवकर उचला. म्हणून रामा तुझ्या विना झालेला अभिषेक नरकाप्रमाणे आहे, तो उपयोगाचा नाहीये रामा, असं भरतजी बोलतात.
वृद्ध परंपरा राज्यपाट राज्याभिषेक मुख्य वरिष्ठ, तो केवी लाभे कनिष्ठ विचारी श्रेष्ठ श्रीरामा.
हो हो, ज्ञान सांगू लागले भरतजी, रामा जर पाठीमाग पूर्वीचा जर विचार केला ना तर मग नियम कसा आहे, राजाच्या पाठीमाग थोरल्या पोराला राज्य द्यावं. मी कनिष्ठ आहे, मग कनिष्ठांना थोरला असताना कनिष्ठांना कसं घ्यावं हे योग्य नाहीये रामा, भरतजी बोलू लागले.
जो भार शोभे गजा तो भार वाहता मी आजा, तेवी तुझे राज्य रघुराजा अभिषेकता माझा प्राण रामा.
हो हो, हे रामा, जो भार हत्तीच्या हत्तीच्या पाठीवर ठेवल्यानंतर हत्ती जाऊ चालू लागतोय ना, हत्ती जे वज सहन करतोय ना ते वज शेळी कशी सहन करील? भरतजी म्हणतात मी एका शेळीसारखा आहे रामा, तुम्ही हत्तीसारखे आहात, आणि मग हत्तीचं वज शेळीनं सांभाळावंच कसं, तो अधिकार रामा तुझा आहे, असं भरतजी बोलतात.
माझा करणे आहे घात तरी आता ती अभिषेकावा भरत, तुझ देखता झाली या प्राणांत परमुक्त मी होईना.
हो पहा, भरतजी आहेत महाराज, ते भरतजी आहेत. उपकार उपकार विसरतच नाही आहेत महाराज, कारण अर्ध्या पिंडाचे भरतजी आहे का नाही? कौशल्या मातेनं दिलेला अर्धा पिंड भाग असणारा आणि त्याचे भरतजी आहेत. भरतजी बोलू लागले, रमा तुम्हाला माझा अभिषेकच करायचा आहे ना, तर मग अभिषेक केल्याबरोबर माझा घात होणार आहे, माझा प्राणांत होणार आहे. बरं झालं, माझा अभिषेकही करा, प्राणही मी या ठिकाणी, शरीरही या ठिकाणी सोडेल, कारण रामाच्या समोर एकदा का शरीर सोडलं ना भीती वाटण्याचं काही कारण नाही.
कारण वाली ज्या वेळेस प्रभू रामचंद्राच्या मांडीवर डोकं टेकवलेलं होतं, तिथप प्रभू रामचंद्राची भेट होईपर्यंत वालीला राग होता, रामानं मला का मारावं, त्या रामाचा मी काय अपराध केलाय. परंतु ज्यावेळेस रामाच्या मांडीवर डोकं टेकवलं ना वालीना, त्यावेळेस बोलू लागला, रामा याच्यासारखं भाग्यच थोर नाही तुझ्या मांडीवर. कारण प्रभू रामचंद्र म्हणले होते, वाली तुला पूर्वीसारखा करतो, काळजी करू नको. म्हणून भरतजी सुद्धा बोलू लागलेत, रामा अभिषेक केला ना, तुम्ही समोर असताना देह या ठिकाणी त्यागायला भेटतो, याच्यासारखं भाग्यच कुठं आहे, असं भरतजी बोलतात. काय बोलू लागले आणखीन?
ऐसे झाली अभिषेकार्था सहज भेटेल श्री दशरथ, त्या सिंहा सांगेल व्रतांत अभिषेक मृत्यू मजाला.
हो हो हे रामा, असा अभिषेक झाला ना, असं मरण आलं ना की मग काय होईल, मी दशरथजीकडे स्वर्गामध्ये जाईल. बघा, आपल्यापेक्षा थोर वरिष्ठ महान वक्ते. हा पुकारा पुकारा, काय हरकत नाही.
चला सांगण्याकरता बी वाचण्याकरता महारुद्र महाराज मायकर महाराज.